जऊळका तथागत बुद्ध विहार येथे महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन. मालेगाव तालुक्यातील जऊळका रेल्वे येथे आज दिनांक सहा डिसेंबर रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एक एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात स्टेशन मास्तर मारुती बलखंडे, सुरेश मुंडे, पवार सर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर महत्त्वाची माहिती सांगितली. तसेच अवचार पोलीस पाटील विजय सरोदे, रमेश लांडगे, सरपंच किशोर मंत्री, बौद्धाचार्य बंडूजी पोफळे, दयाराम अवचार, सुखदेव इंगळे, काशीनाथ बांदुर्गे, कैलास भोसले, राजू ढाले, सुरेश पाटील, नंदू लड्डा वांद्रेकर, मथुराबाई अवचार, पूजा ढाले, नंदा इंगळे, गीता खडसे, माया ढाले, विशाखा अवचार, नीलम ढाले, आसराबाई अवचार, कुसुम इंगळे, किरण जावळे, रेखा इंगळे, तथागत भीमसैनिक मित्रमंडळ जऊळका यांच्या उपस्थितीत एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केले अभिवादन. प्रतिनिधी बाळासाहेब ढाले.